तर मंडळी, आज आमच्या मामाचा साखरपुडा आहे, साखरपुडा.
मग साखरपुड्याला चालली का तू? आज आमच्या मामाचा साखरपुडा आहे.
हं. मामा मला खांद्यावर घेऊन आता.
हो का?
हा.
मामा काय बोलतो मग तू?
नाचणार आहे का तू?
डोक्यावर घेणार.
बाबा ओय, तुमचा काय चाललं पाठीमाग?
हॅलो, आम्ही झोपत आहे आता.
हो का?
लवकर उठले म्हणतात.
हा, झोपू आपण, केस नका उंगरू. नाही क्रिशा?
हा.
क्रिशाला बघ कशी बसवले.
नानूनी केस बघ ताई.
बार्बी
डुगीला दाखव का?
हो गौरी ताई, नानूचे महिनाभर केस तशीच राहतील हा.
झोपली गोरतोय. हा
ही बघा मेट्रो बघा.
आताच तो काम झालेलं आहे.
मेट्रो मध्ये आपल्याला एकदा तरी जायला पाहिजे नाही ग?
ए गोरे.
रात्री पण कसं होते नाही, असं झोपवू का तशी झोपवू?
काय क्रिशा, कुठं आलो आपण?
मामाच्या घरी.
अजून पोच. इकडे बघ ना जराशी,
गौरी ताई
जांभळी जाताना रडू नका, रडा नाही.
इकडे बघून.
हाय हाय गाय.
आज आमच्या भावाचा साखरपुडा आहे.
यायचं असं परिवार सहकुटुंब.
आम्ही चाललोय साखरपुड्याला, तुम्ही पण या सगळेजण बदलापूरला.
हम्म.
तुमच्या
कशा मामाचा
सहकुटुंब
तुमच्या गाडीने या,
साखरपुड्याला.
सहपरिवार.
तुमच्या तुमच्याच गाडीने या.
हो
हो, गाडीत जागा नाही आमच्या, आम्हाला
आता आपण पोचूया बदलापूरला.
हो, बदलापूरला लगेच. अजून मामाच्या घरी नाही पोहोचलीस.
वीस किलोचा ड्रेस घातला मी तरी.
आता मामाच्या घरी जायचं.
सांगते काय, सगळ्यांचं धरून किती किलो झालं असतील ते.
ऐश्वर्याचा प- दहा किलो घ्या.
चला आता आम्ही पोहोचलो घरी आणि आमची आता एंट्री होईल मांडवात. इकडे बघा डुगू,
माझ्या गळ्यातली निघाली ना.
डुग्गू बघा कसे झोपले. आणि तिकडे आमचं बँजोवाला वगैरे रेडी आहेत.
डुगूचे पप्पा पण आले. डुगूचे पप्पा दाखव.
हम्म, ही एक गाडी आली आमची. असते असते आता सगळी पाहुणी येतात. कशी घेऊ हिला?
थांब, ते येतील ते येतील, त्यांना त्यांना सांग.
नक बोल.
आता आम्ही मा- आमच्या मामाच्या घरी पोहोचलो आहोत.
थांबा, तुम्हाला गाडी कशी सजवली ती दाखवते नवऱ्याची. झाली का तयारी? हम्म, चला इकडं. नवऱ्याची तयारी अजून ना माझ्यावर थांबलाय काय? तयारी बरं माझ्यावर थांबलास. आणले थांब सगळा. इकडं बघा वर्मा आहे बघा आमच्या. अ वर्मायांनो इकडे लगे आल्या आल्या चान्स मारला फोटोचा. हो का?
ए मावशी बरेच ना.
दिली
ना व्हिडिओ घेऊ नको.
तिकडे गेलो. नवऱ्याचा आता फोटोशूट चालू आहे
ना या बीज आहे ना माहिती
आणि इकडे या करवल्या.
हा आईला दाखव ना.
काय आई थांबच नाही. मुन्ना
समोर लक्ष द्या.
अरे बालाजाला बोल पटकन.
इथे इथे बाळा, इथे बघ, इथे बघ.
बाला
थोडे पुढे आहे ना. बघा इथे आता. बाळा इथे बघ.
दादाला बोल
चला इथे इथे लक्ष द्या. दोघांच्या
तू मध्ये उभी राहा दोघांचे.
थोडा असू द्या, चला बघा इथे. असा थोडे स्माइल ठेवा. ये. इथे बघा.
ती पण भाव होतात नाही तर.
चला तर आता आमचा नवरा निघालेला आहे. नवरदेव बघू इकडे. नवरदेवाचा मेकअप गेला. <laughs> ये इकडे करवले बघा. अ करवले नो.
त्यांना बघायला सांग ना, गाडी चालवल कोण?
बघू नको, फक्त हात केला. इकडे करवलं सगळं घामवलं बघा.
सगळी मेकअप.
इवर माई.
वरमाई घामवली आम्ही चांगले आहो.
आता चला मांडवात गेल्यावरती भेटू ना ताई. मांडवा डेकोरेशन नको दाखवला मांडवाचा.
Two hours later.
ना होतो उप्पर.
स्मृत्यं दधातु कस्तुरीतिलकं ललाटं गन्धाक्षतं पुष्पम्. एक नम्र विनंती की आपण कृपया स्टेजवर चपला बुटं घालून चढू नये, चपला बुटं खाली काढावेत. या ठिकाणी मंगलविधी संपन्न होत असल्या कारणाने पाटावर उभं राहायचं, सर्वांना इथून नमस्कार करायचं. पाटावर उभे राहा, उजवा पाय टाकायचा, पाटावर उभं, सर्वांना नमस्कार करायचा हात जोडून. एक उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, नववधू करवे आपणा सर्वांना सहस्नेहपूर्वक नमस्कार. बस. उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, दर्शयामि. तीन वेळा पाणी प्यायचं. हरि ओम केशवाय नमः, प्यायचं. नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
वाट सगळ्यांना.
ईशान्यदेवनिश्चः मूर्तियस्तो विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरः. मुलाखत सौभाग्य सुवासिनी वधूमुलीची ओटी भरण्यासाठी आणि गंध टिळासाठी चढायचं आहे. या
आपले मनापासून स्वागत. जावाई तुर्भे भालचंद्र भोईर यांचे मनापासून स्वागत.
नंतर संप्राप्त देव समागमेरस्य श्रीयमाणस्य मंगलं देवतायोः नमो नमः. भवतुते शृंगारिकद्रव्यं समर्पयामि. कस्तुरीतिलकं ललाटं गन्धाक्षतं हळदी लावून हळदीचे टिक्के लावायचे. हरिद्रांजनसहितं सुवर्णवर्णवाहं गन्धाक्षतं. बस, आता बांगड्या भरा. पैंजण असेल तर पैंजण, बांगड्या पैंजण वगैरे काय असेल ते बांगड्या आहेत ना, या सगळे ओटे भरतायत. नंतर वधू मुली त्यांच्या अक्षांसाठी येते. काचस्य निर्मिती कंकणंजं सुरेश्वरी यतः तुभ्यं स्वासिन्यस्तभ्यो नववधूते
औक्षण करण्यासाठी आमच्या सुनीताताई धनावडे यांना विनंती करतो की त्यांनी मुलीला औक्षण करण्यासाठी यायचं आहे. मंगलताई लोखंडे याही मान्यवरांना विनंती करतो. कवी.
कविताताई लोखंडे
गन्धाक्षतं पुष्पं प्रथमं गन्धद्वारांध्रादर्शः नित्यपुष्टां करिष्यमीश्वरीं वेणी घालून घ्या. कस्तुरी तिलकं ललाटं गन्धपुष्पं प्रतो नानाविध अलंकारार्थी अलंकारं यतं समर्पयामि.
करण्याचा काम या माता भगिनींनी या महिलांनी करायचं आहे.
स्वासिनस्तभ्यं नववधूते यथा शृङ्गारिद्रव्यं समर्पयामि.
सौभाग्यताईंना विनंती करतो, ज्यांचा नामोल्लेख होईल त्यांनी या ठिकाणी काकांचा विधी झाल्यानंतर एक एक जण यांनी आपल्या या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे आणि आजची वधूराणी मीनाक्षीताईंना आपण सगळ्यांनी या ठिकाणी औक्षण करायचं आहे.
हात लावा सगळ्यांनी. या वदन्ति भास्करलोकपालाः स्फटिकमणिशलं दावं स्वजन परोष्णोपदे श्वेतपञ्चरणे भरतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे देशकृताप्रियाः दक्षिणत्रे शालिवांशके कवैसे आसे जले सुकृतानां समसर.
बघ आयफोनला नाव तुझे.
मासोत्तमासकर्मण्यः वैशाख मासे कृष्णपक्षते दशमी ते चंद्रस्थितितोऽसि मीनराशि स्थानं यतः रेवती नक्षत्र बालवकरणे. दोघांनी बोलायचं मम, तुम्ही बोलायचं पाटील पाटील परिवारस्य कश्यप गोत्रस्य विवाहपूर्व ची सौका मीनाक्षी आणि चिरंजीव गौरव आता एकमेकांना प्रेमाची सोन्याची अंगठी परिधान करताय. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. यम मंगलम महेंद्र संप्राप्त देव बँडवाले लाभस्तेषां कृतेषां प्रभा अंगठी काढू द्या. यशस्करं बलवन्दं तमेव राजादिसङ्करणराय स्वाहा. मांगल्यं निर्गमायो परस्पराय यतः स्वर्णालंकारं समर्पयामि. स्वर्णालंकारार्थो विनियोगः. आता नवरा मुलगा वधू मुलीला अंगठी परिधान करतात. पुन्हा टाळ्या वाजवून स्वागत करा. मंगलम महेंद्र संप्राप्त देव समागमऋष्यस्तु यमानस्य कृत. मागून टाकून घ्या, मागून टाकून घ्या, तुझा मागून. अलंकारार्थे नानाविध अलंकारं स्वर्ण अलंकार यतः विनियोगः. महालक्ष्मी च विद्महे. खाली घेतो सध्या फिट करून घ्या. ठीक आहे. अलंकारार्थे सुवर्ण अलंकारं वधूवर यतः तुभ्यं संप्रददे. अलंकारं.
दोन
एंगेजमेंटचा केक कापतो तर हॅपी बर्थडे बोलतो.
बरोबर आहे.
हा आरती बोलायची बाकी राहिले. चला आता केक कटिंग करून झालाय आमचा आणि आता सगळी साखरपुडा काढण्यासाठी रेडी आहेत. थोड्या वेळात आता साखरपुडा निघाला आमचा. यो करवला जरा झिंगलेला दिसतंय.
हाय गाईस.
हा काय रा वरती फुटतच नाही ते. काय ग ते परत पण नाही.
काम काहीतरी हे होतं ते.
मला किटकॅट.